Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अ, तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही कुठून आलात आणि काय व्यवसाय करता आणि एस एस पी संस्थेच्या माध्यमातून तुमचा फायदा काय झाला ते सांगायचं तुम्ही. तुमचं नाव सांगा.
माझं नाव रुपाली अमोल शिंदे, मी अंथुर्ण्यावरून आली आहे आणि माझा व्यवसाय काहीच नव्हता सध्या, पण एस एस पी संस्थेमध्ये दहा दिवसाची जी आम्हाला ट्रेनिंग झाली त्या ट्रेनिंगमधनं आम्हाला हे क- समजलं की महिलांनी पण काहीतरी केलं पाहिजे स्वतःसाठी. मग मी छोटासा व्यवसाय, आमच्या इथं दोन तीन म्हशी ते, मग म्हशीचं दूध काढण्यापासून दुधापासून खवा आणि खव्यापासून पेढे, गुलाबजाम वगैरे मी स्वतः बनवते आणि स्वतः बनवून मी इथं विकायला आली. आणि नाही नाही म्हणलं तरी माझं चार हजाराची खरेदी झाली लासुर्ण्यामध्ये पण, आणि इथे पण आता मोजलं नाही पण दोन तीन हजाराची तर सहज झाली असणार आहे.
अ, तुम्हाला साधारण एक किलो खवा बनवण्यासाठी किती खर्च येतो आणि तुम्हाला फायदा किती होतो?
तसं खर्च तर नाही सांगता येणार, कारण स्वतः आमच्या घरचं दूध आहे म्हशीचं, त्याच्यामुळं मी स्वतः चुलीवर खवा बनवते, मशिनरी वगैरे काही नाही माझ्याकडे.
पण तुम्हाला फायदा पडतोय की तोटा होतोय हे कसं समजणार?
हा फायदा होतो म्हशीचा. असं दूध घ्यायचं म्हणलं, विकायचं म्हणलं तर साठ रुपये लिटर जातं आणि डेअरीवर जर घालायचं म्हणलं तर मग काय चाळीस पन्नास पर्यंतच रेट बसतो. मग खवा जर बनवला तर साडेतीन लिटर मध्ये एक किलो खवा होतो स्वतः म्हशीच्या घरच्या दुधाचा.
म्हणजे साधारण एक किलो खवा बनवायचा म्हटलं तर साडेतीन लिटर दूध लागतं.
हा, साडेतीन लिटर दूध लागतं. मग त्यामधनं मग आम- पेढे जर बनवले तर त्यात साखर पण मिक्स होणार आहे, त्याच्यामुळे आणखीन वाढणार आहे. मग त्याच्यामुळे मला परवडतं पेढा वगैरे आणि अं, दुप्पट फायदा म्हणलं तरी काय हरकत नाही.
हा, आता अ, तुम्ही अ, या तुमच्या व्यवसायाच्या माध्यमातून तुम्ही अ, सक्षम झालात, इतर महिलांना काय संदेश देऊ शकता का?
मी तर महिलांना हे सांगते की कष्ट केल्याशिवाय तर फळ नाही, पण जे बी महिला करेल ना व्यवसाय तर एकदम असा आपलं म्हणजे घर सांभाळून सगळं सांभाळून हा व्यवसाय सहज कुणीही करू शकतो.
अ, या सगळ्या व्यवसायाच्या पाठीमागे तुम्हाला सक्षम बनवण्यात एस एस पी संस्थेचा अ, मोलाचा वाटा आहे असं तुम्हाला वाटतंय का?
म्हणजे एस एस पी संस्थेचा तर मोलाचा वाटा आहे, पण जास्त करून तर माझ्या मिस्टरांचा मला पूर्णतः सपोर्ट आहे. रात्री एक दीड वाजेपर्यंत माझ्या मिस्टरांनी स्वतः माझ्यापाशी बसून मला बनवू लागले, त्याच्यामुळं मिस्टरांचा पण आणि एस एस पी संस्थेचा पण मी मनापासून आभार मानते.
मिस्टरांचे नाव काय?
अमोल शिंदे.
तुमचा परिचय द्या सगळ्यांना.
अ, माझं नाव सोनम सागर पलंगे, मी तावशीहून आले इंदापूर तालुक्यातून. आणि माझा जो व्यवसाय आहे तो मी अ, म्हणजे माझं ब्रँड एक तयार केले, मेथी सांडगे, पालक सांडगे, जे तुम्ही पाहू शकता हे माझे दोन ब्रँड आहेत. आणि त्याचबरोबर हे मसाले सांडगे आणि उपवासाचे सांडगे हेही मी ब्रँड तयार केले आहेत.
तर अ, म्हणजे मला असं वाटतं की अ, म्हणजे आता पावसाळ्यात उन्हाळ्यात भाज्यांचा जो तुटवडा होतो, तर आपण अ, म्हणजे पावसाळ्यात शक्यतो भाज्या खराबच होतात, तर आपण खात नाही पालेभाज्या. आणि उन्हाळ्यात म्हणजे उन्हाळ्याची चणचण, आपल्याला नुसतं पाणी पिऊ वाटतं. तर हा वेगळं काहीतरी लोकांसमोर आणि ह्याची टेस्ट तुम्ही म्हणजे पनीरसारखी भाजी ही माझी म्हणजे म- मी स्वतः घरात वाप म्हणजे केलेली आणि वापरून बघितली. माझी मुलं स्वतः खात नाही, त्यावरून ही मला कल्पना सुचली की लहान मुलांसाठी आणि सगळ्यात अ, म्हणजे अ, एकदम असं हेल्दी असा आहे तो सांडगा. आणि हे ब्रँड नावच दिलंय मी की अस्सल चव आईच्या हाताची, कारण मग आत्ताचं जे तंत्रयुग आहे ते सगळं मशिनरीचं युग आहे. तर मला असं वाटतं की जे काही आपले जे म्हणजे माझे ग्राहक आहेत किंवा समोरचा जो काही माझा हे होणार आहे आणि भविष्यामध्ये माझा ऑनलाईन सुद्धा ब्रँड माझा जाणार आहे, कारण मी तसं मी माझे प्रयत्न चालू आहेत की माझं ब्रँड हे मी जागतिक पातळीवरती आणण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण का तर आज आत्ता सध्याला आपल्याला गावरान पद्धतीचं कुठं मिळत नाही, सगळं हायब्रिड पद्धतीचं आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही एकदा अस्सल चव आईच्या हाताची आहे हा ब्रँड माझा नक्की घेऊन पहा आणि तुम्हाला नक्कीच समाधान वाटेल. Thank you.
या एस एस पी संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला जे जे प्रशिक्षण दिलं त्या प्रशिक्षणाचा हा फायदा आहे का?
हा फायदा त्या म्हणजे एस एस पी संस्थेच्याच आहे, कारण जेव्हा काय आम्हाला म्हणजे ही कल्पना मला एस एस पी संस्थेच्या तिसऱ्या म्हणजे प्रशिक्षणाच्या तिसऱ्या दिवशी सुचली आणि ही त्यातूनच माझी माझी तेव्हापासूनच ही माझी सुरुवात आहे माझी.
अं, आता इतर ज्या काही महिला आहेत त्या महिलांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता? तुमचा तुमचा स- हा जो व्यवसाय आहे तो यशस्वी होतोय, इतर महिलांना काय संदेश देऊ इच्छिता का?
इतर महिलांना म्हणजे मला काय म्हणायचं की आपण हे पैशासाठी न करता आपलं स्वतःचं एक अस्तित्व आपण आता मी एम ए क्लिनिकल सायकोलॉजिस्ट म्हणजे मास्टर डिग्री अचीव केलेली स्टुडंट आहे पुणे युनिव्हर्सिटीमधून, जर्नालिझम झाले माझं पत्रकारिता, म्हणजे मी सगळे म्हणजे प- सगळे पा जग पाहून मी घेतले. तर मी माझं काय म्हणणं आहे, एकच म्हणणं आहे की आपण जे बेस्ट एकदम आपल्या ग्राहकांना बेस्टमधून बेस्ट आपण देण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणजे असं जे भेसळयुक्त आपण जे जगतोय, जो आहार आहे तो न देता आपण एक चांगल्या शुद्ध पद्धतीचा आणि आईच्या हाताची चव आणि यंत्राची चव ही वेगळीच असते. तुम्ही एकदा खाऊन बघा, तुम्हाला स- म्हणजे अनुभव येईलच तुम्हाला.
यासाठी तुम्हाला घरनं काय सपोर्ट?
मला म्हणजे माझ्या सासूबाईंचा, मिस्टरांचा पूर्ण सपोर्ट आहे यासाठी. म्हणजे त्यांची म्हणजे त्या प्रेरणा म्हणजे सासूबाईंची की करते आपली सून करू द्या, आणि मिस्टरांचं पण की तिला काहीतरी वेगळं करण्याची इच्छा आहे, तिला करू द्या. आणि माझ्या मुलांचाही स- मुलांचा, आ, सासूबाईंचा, मिस्टरांचा सपोर्ट आहे आणि मुख्य म्हणजे मॅडम साळुंके मॅडमचा खूप मोठा हातभार आहे याच्यामध्ये.
वार्षिक किती उलट आलाय साधारण तुमचा?
वार्षिक नाही सर, मी महिन्यात म्हणजे आठ मार्च पासूनच चालू केलंय माझं. तीस किलो तीस किलो माझी खपलेत म्हणजे सांगली अजूनपर्यंत लोकांपर्यंत पोहोच म्हणजे पोहोचण्या पोहोचले तर अजूनच होईल त्याचं नक्कीच मला म्हणजे खात्री आहे.
दर महिना? आता नक्कीच लोक तुमची घेतात.
माझे नाव आरती ज्योतिराम राऊत. मी तावशीवरून आले आणि मी अ, शेवयांची मशीन आहे, तर मी शेवया बनवते. ही रव्याची शेवई आहे, ही मँगो फ्लेवरची शेवई आणि ही पायनॅपल फ्लेवर आहे आणि हा स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे. तर आम्ही हा वेगळे.
म्हणजे अं, सगळे फ्लेवर वेगवेगळे आहेत.
तर आम्ही ह्या शेवईमध्ये फक्त रवा, गव्हाचं पीठ आणि मीठ वापरतो. मैदा शरीराला हानिकारक असल्यामुळे आम्ही मैदा यात वापरत नाही. आणि लहान मुलांना खाण्यासाठी मॅगीच्या ऐवजी आपण हे लहान मुलांना उत्तम प्रोडक्ट म्हणून देऊ शकतो.
आजपर्यंत आपण अं, स- साधारण म्हणजे अं, साधी शेवई खाल्ली असेल, परंतु आज तुम्ही वेगवेगळे फ्लेवर आपण अं, शे- शेवई बनवले.
हा
अं, काय कस्टमरचा वेगळा म्हणजे अनुभव?
हा हा अनुभव आहे ना सर. लहान मुलं कधी पांढरी शेवई खायला नाक मुरडते, तर ज्यावेळेस मँगोची शेवई, आंबा सगळ्यांनाच जास्त आवडतो लहान मुलांना, सगळ्यात फेवरेट असेल तर मँगो.
मँगो फ्लेवर आहे का?
हा हा मँगोचा फ्लेवर आहे. मुलांना मँगो फ्लेवर म्हणाल तर मुलं आवडीने खातेत. मग ज्यावेळेस मुलांना ही करून देईल, मँगोची शेवई म्हटलं की आवडीने खाल्ली जाते ती.
अं, किती आहे? साधारण किंमत किती आहे याची?
ह्याचे नव्वद रुपये किलो, चाळीस रुपये किलो रवा आहे सर. तीस रुपयाची माझी करायची मजुरी पडती, दहा रुपयाचे पेम्पलेट आहे आणि पॅकिंग वगैरे धरून नव्वद रुपये लावतो आणि पांढरी ऐंशी रुपये एक किलो आहे.
किती एक अर्धा किलो आहे एक एक किलो. तुम्हाला बनवण्यासाठी किती खर्च आला आणि त्याचा फायदा किती पडतो?
फायदा बनवण्यासाठी चाळीस रुपये किलो म्हणजे आता रवा तर बेचाळीस चव्वेचाळीस वरच आहे. साधारणतः आपण चाळीस जरी धरला तरी तीस रुपये माझी मजुरी, किलो मागं तीस रुपये मजुरी माझी निघते.
अं, आता ही साधी शेवई आणि अं, तुमचे फ्लेवर शेवई याच्यामध्ये अं, फरक आहे.
हा हा ही शेवई ऐंशी रुपये किलो आहे आणि ही नव्वद रुपये किलो आहे असे.
तसं रेट पण कमी जास्त असेल.
लग्न कार्याला याची काय मागणी आहे का?
लग्न कार्याला रुखवतासाठी ही शेवई आपण अं, पिस्ता फ्लेवर एक आहे आता आणलेला, पण मी संपून गेलेत सगळे. केशरी, पांढरा, हिरवा असं आपण लग्न कार्यासाठी देतो. शेवईचे रुखवत पण बनवतो, त्यात आंबाडा, वेणी, अं, चोळीचा कण असं सेट आपण बनवून देतो.
तुम्हाला ही प्रेरणा कोणाकडून मिळाली?
ही प्रेरणा खरं तर म्हणजे माझं लग्न झाल्यावर मी आले होते सासरी, तर अं, सासूबाईंनी कल्पना सुचवली होती की आपल्यात मशीन नाही शेवायची, घेतली तर तू चालवशील का? मग हो नाहीच्या म्हणण्यात एक सहा महिने झाला आम्ही आता मशीन घेतली आणि घेतल्यानंतर आम्ही दोघी मिळून करतो.
अं, याच्या पाठीमागं यशस्वी संस्थेचं काय अं, श्रेय आहे का?
हो ना सर, आम्ही मशीन घेतली त्यावेळेस अं, म्हणजे डोक्यात विचार होते ना की मशीन घेतली तर मार्केटिंग होईल का, आपला व्यवसाय, आपला माल पुढे विकला जाईल का, कित्येक प्रश्नांचं भांडार होतं ना मनामध्ये. तर सर ज्यावेळेस गावात आले, सरांनी मार्गदर्शन केलं की नाही का आम्ही तुम्हाला मार्केटिंगसाठी मदत करू, तुम्ही पुढं व्हा, आम्ही तुमच्या पाठीमागं आहे. तर सर मी याच्यावरती छापताना छापले प्रशिक्षण व पाठबळ स्वयं शिक्षण प्रयोग.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.